यश पडलं तर नरेंद्र मोदींच्याच पदरात पडणार, अपयश पडलं तरी नरेंद्र मोदींच्याच पदरात पडणार. शेतकऱ्यांना एक विशिष्ट जात असते, ती जी जात आहे तीच खरी प्रभुत्वशाली जात आहे. म्हणजे महाराष्ट्रात मराठा असतील, जात हा घटक फक्त 25% भारतीय राजकारणात आहे, 25%पेक्षा जास्त त्याची किंमत नाहीच. राम हा विषयच ॲक्च्युली निवडणुकीच्या रणांगणात नव्हता, परंतु त्याच्यामुळं BJPची आणि विरोधकांची पण फसवणूक झाली. महाराष्ट्राची BJP इतकी चाणाक्ष, चतुर, तिनं आपली स्पर्धा udhhav thackeray होऊच दिली नाही. या चार राज्यात कमीत कमी 30, जास्तीत जास्त 50 जागा काँग्रेसकडे सरकल्या तर पूर्ण भारतातच उलथापालथ होईल. महाराष्ट्रामध्ये खरं तर पार्ट्या फुटल्या नसत्या तर BJP एक नंबरला गेली असती.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या लोकनामा या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण गेले काही दिवस भारतातल्या लोकसभा निवडणुकींचा आढावा घेतोय, वेगवेगळ्या दिग्गजांकडून विश्लेषण त्याबद्दलचं समजून घेतोय. महाराष्ट्रातल्या 5 फेज पूर्ण झालेले आहेत, मतदान झालेलं आहे, देशातल्या 2 फेज बाकी आहेत ही मुलाखत शूट करताना. आणि या सगळ्या निवडणुकीबद्दल, इथल्या राजकारणाबद्दल मला समजून घेण्यासाठी आज माझ्याबरोबर आहेत पुन्हा एकदा ज्येष्ठ राजकीय विश्लेषक प्राध्यापक डॉक्टर Prakash Pawar sir. Sir, स्वागत आहे पुन्हा एकदा. खूप दिवसानं सर आलेले आहेत आणि थिंक बँकच्या स्टुडिओमध्ये ही मुलाखत शूट होते, त्यामुळे विशेष आनंद आहे. सर, इथूनच सुरुवात करू. देशातली निवडणूक वेगवेगळ्या पद्धतीनं पुढं गेली. ram mandir आलं, मग त्याच्यानंतर खूप गॅप पडला, उशिरा निवडणूक झाली, खूप फेजेस आहेत. आधी असं वाटत होतं की एक हाती भाजप जिंकेल, काही ओपिनियन पोल्समधून तसं आलं. आत्ता म्हणतात की फाईट आहे, काय वेगवेगळे घटक ग्राउंडवरती काम करतायत. सर, या सगळ्याबद्दल तुमचं विश्लेषण काय आहे, सविस्तर समजून घ्या.
माझं विश्लेषणामध्ये मला एक 5-6 पॅटर्न दिसत आहेत. त्यातला पहिला पॅटर्न जो आहे तो विशेष करून narendra modi यांची लिडरशिपचा आहे. narendra modi यांची लिडरशिप म्हणजे काय, तर जे जुनं भाजपचं मतदान होतं आणि जे संघाचं मतदान होतं त्याच्यापेक्षा वेगळी मते किती गोळा करू शकतात narendra modi, हा या निवडणुकीतील खरा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यावरती त्यांची सगळी भाषणं डिपेंड आहेत. म्हणजे तुम्ही कुठल्याही राज्यात जा, ते जे बोलतायत ते साधारणपणे त्यांनी एक लाईन पकडलेली आहे. ती लाईन अशी आहे की काँग्रेसच्या विरोधात तरी बोलायचं, म्हणजे काँग्रेस घराणेशाहीचं प्रतिनिधित्व करत होती, म्हणून घराणेशाहीच्या बाहेर कोण होतं तर OBC घटक होता. बरोबर, ते OBC घटकाला घोळून BJPच्या व्यासपीठावरती, रंगमंचावरती आणण्याचा प्रयत्न करतायत. दुसरा मुद्दा त्यांचा कोणता होता, तर साधारणपणे या सगळ्या प्रोसेसमध्ये एक प्रभुत्वशाली जात नावाची कल्पना होती. प्रभुत्वशाली जात म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये मराठा असतील, वक्कलिगा असतील, रेड्डी असतील, पाटीदार असतील, या सगळ्या लोकांच्या विरोधात एक नाराजीचा सूर भारतभर आहे आणि तो कॅप्चर करणं हे नरेंद्र मोदींच्या भाषणाचं किंवा प्रचाराचं दुसरं वैशिष्ट्य आहे. आणि तिसरं वैशिष्ट्य त्यांच्या या सगळ्या प्रोसेसमधून जे आहे ते कोणतं? अल्टरनेटिव्ह लिडरशिपच मी सोडून दुसरी उपस्थित नाही, तर तुम्ही मतं कोणाला देणार? या तीन मुद्द्यांवरती आधारित narendra modi प्रारूप म्हणून एक काम करतंय, परंतु ते साधारणपणे 2014 आणि 2019 या लाईनवरती काम करत नाही, त्याच्यात ते खाली जाऊन काम करताना दिसतंय. याच्यामुळे नरेंद्र मोदींच्या लिडरशिपला म्हटलं तर 50-60% प्रतिसाद मिळतोय आणि 40-50% प्रतिसाद मिळत नाही. अशी दोन्ही गोष्टी तुम्हाला एकूण भारतामध्ये या पहिल्या एका टप्प्यामध्ये दिसत आहेत की ज्याला एक मॉडेल तुम्ही म्हणाल त्या पद्धतीनं. म्हणजे हे जर कुणी स्थानिक लोक असतील तर ते चंद्रपूरला त्यांची सभा कशी झाली, पुण्यात सभा कशी झाली, नाशिकला कशी झाली, हे जर पाहिलं तरी त्यांच्या पडदेशी लक्षात येईल की अशा स्टाईलनं एक मॉडेल त्यांनी फिट केलं आहे. आणि त्यांची आशा दिसती की भाजपचं आणि संघाची मिळून मते जर 25% असतील किंवा 30% असतील तर वरती साधारणपणे 15% मतं घोळून आणायची आहेत.
अच्छा.
जर ही 15% मतं घोळून आणायला ते यशस्वी झाले तर ते जे आता पुन्हा नव्याने काल परवापासून म्हणतायत 400 पारचा नारा, तर तो जरी नसला तरी त्यांचं पूर्वीचं मतदान घटून सुद्धा 272 पर्यंत येऊ शकतात. पण ही 15% मतं त्यांच्या मॉडेलने टिकवली तर, जर त्यांच्या मॉडेलमध्येही किती टक्क्याची घट होती, 15चं ते 10वर येतं, 10चं ते 7वर येतं, या प्रमाणात जागा घटतील मग त्या. म्हणजे ह्या निवडणुकीला कुठल्याही बाजूने तुम्ही बघितलं तर यश पडलं तर नरेंद्र मोदींच्याच पदरात पडणार, अपयश पडलं तरी नरेंद्र मोदींच्याच पदरात पडणार. म्हणजे जर का काँग्रेसच्या जागा 40 किंवा 50 न वाढल्या तर त्याला मोदीच जबाबदार असतील, आणि वाढल्या नाहीत तरी सुद्धा त्याला मोदीच जबाबदार असतील. कारण बाकी कशातच बदल होण्याचे काय कारण नाही. म्हणजे जुनं भाजपचं मतदान बदलत नाही, जुनं संघाचं मतदान बदलत नाही, आणि ते बदलत नाही हे सुद्धा नीट मॉडेल समजून घेतलं पाहिजे. सर्व भारतभर एक चर्चा आहे की संघ आणि भाजप यांच्यामध्ये काहीतरी वाद आहे किंवा भांड्याला भांडं लागलेलं आहे, परंतु मला असं वाटत नाही. कारण इतक्या दिवस राहिल्यानंतर, 10 वर्ष सत्तेत गेल्यानंतर दोन पार्ट्यांमध्ये, दोन संघटनांमध्ये काहीतरी वादविवाद होतात. तसे ते एका मतदारसंघातले, 10 मतदारसंघातले आहेत, पण संपूर्ण भारतातले वाद नाहीत ते.
म्हणजे ऑल ओव्हर इंडियाचा तुम्ही विचार केला तर तिथं तो वाद नाही. म्हणजे याचा अर्थ संघाचं मतदान तिथं घटत नाही, भाजपचं मतदान तिथंही घटत नाही. घटतंय कोणतं तर जो ज्याला आपण असं म्हणत होतो की फ्लोटिंग वोटर्स आहेत आणि तो फ्लोटिंग वोटर नावाचा पॅटर्न वर नरेंद्र मोदींचं नियंत्रण होतं आणि हेच फ्लोटिंग वोटरला संघटित करण्यासाठी ते जिथं जाईल तिथं आपली भाषा बदलतायत, जिथं जाईल तिथं ती पार्श्वभूमी समजून घेऊन ते बोलतायत. याच्यामुळं एका अर्थाने नीट जर पाहायला गेलं तर या गोष्टीवरून एक तीव्र स्पर्धा पण निर्माण झालेली दिसते आणि त्या तीव्र स्पर्धेमधून कोण पुढं जाईल हे काय नीट सांगता येत नाही. म्हणून ही निवडणूक 2019 किंवा 2014 या लाईनवरती न पाहता 2009च्या पद्धतीने पाहिलं तर क्लिअर कट दिसायला लागतं की स्पर्धा टिकून आहे आणि स्पर्धेतनं कोणीही पुढं पाठीमागं जाऊ शकतो.
खूप इंटरेस्टिंग मुद्दे आहेत, पण मी ते प्रभुत्वशाली जातीच्या मुद्द्यावर थोडं डिग डाऊन करतो. देशातली पूर्ण निवडणूक, ह्या निवडणुकीमध्ये 2014 आणि 19 पेक्षा जात हा मुद्दा यावेळेला अधिक प्रभावी आहे का, हा पहिला प्रश्न. ह्याला जोडून उपप्रश्न, मध्यंतरी चर्चा झाली की गुजरातमध्ये कुठल्या तरी आमदारानं भाजपच्या कुठल्या तरी तिथल्या प्रभुत्वशाली जातीवर टीका केली आणि त्यानं कदाचित गुजरातीतच काहीतरी टर्मॉइल थोडाफार होईल का, इतपत भाजपमध्ये चर्चा झाली. अशीच राजस्थानात चर्चा झाली, महाराष्ट्रात तर मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. तर 2024च्या देशाच्या पटावर जात अधिक महत्वाची आहे का, आणि मग त्याचे नक्की परिणाम काय होत आहेत, मी जे उदाहरण छोटंसं दिलं त्याच्या अनुषंगाने.
मला असं वाटतं की जातीबद्दल भारतामध्ये खूप चर्चा होते आणि मी जे विश्लेषण करतो त्याचं एक आधार जात हाच आहे. म्हणजे अनेक दिवसापासून मी जातीची कॅल्क्युलेशन्स कशी जुळतात, कशी ती मोडतात याच्याबद्दलचाच विचार करत आलेलो आहे. या चौकटीत आत्ताचं जर पाहायला गेलं तर जात हा घटक फक्त 25% भारतीय राजकारणात आहे. 25%पेक्षा जास्त त्याची किंमत नाहीच. कारण मग तसं जर म्हटलं तर नवीन निर्माण झालेला मिडल क्लास, नवीन निर्माण झालेली अर्थव्यवस्था, नव्याने उदयाला येणाऱ्या ॲस्पिरेशन्स ह्या काय प्रभावच टाकत नाहीत असं म्हणायची पाळी येते. म्हणजे याचा अर्थ असा झाला की 100%पैकी 25% त्याला किंमत द्यावी लागते. परंतु त्या 25%मधला मुद्दा असा आहे की ही जात चालते कुठं? आता जर विचार केला तर हे अर्बन इंडियामध्ये नीट चालत नाही, रुरल इंडियामध्ये चालते. ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये. ग्रामीण भारतामध्ये झालं काय तर शेतकऱ्यांचा प्रश्न क्रिएट झाला होता. जो काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत सर्वत्र शेतकऱ्यांचा प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांना एक विशिष्ट जात असते.
ती जी जात आहे तीच खरी प्रभुत्वशाली जात आहे. म्हणजे महाराष्ट्रात मराठा असतील, त्याच्यानंतर पाटीलदार असतील, वक्कलिगा असतील, लिंगायत असतील, अशा ज्या जाती आहेत या संख्येनं जास्त आहेत. म्हणून बऱ्याचदा असं म्हटलं जातं की ही निवडणूक यादव बेल्टमध्ये सरकली, ही निवडणूक मराठा बेल्टमध्ये सरकली, ही निवडणूक लिंगायत बेल्टमध्ये गेली. ह्या सगळ्या चर्चा अशा बेल्ट म्हणजे त्या भागाला आणि ग्रामीण भागाला अनुसरून असतात. परंतु तुम्ही नीट बघायला गेलं तर भारतातले मतदारसंघ पूर्ण शहरी किती, शहरी आणि ग्रामीण किती आणि पूर्ण ग्रामीण किती, तर पूर्ण ग्रामीणची लोकसंख्या मतदारसंघाची संख्या फार कमी आहे. त्या तुलनेमध्ये अर्बन आणि सेमी अर्बन मतदारसंघाची जास्त संख्या आहे. याच्यामुळे जात नावाची गोष्ट जो मतदारसंघ पूर्ण ग्रामीण आहे तिथं तरी चालतो किंवा कमीत कमी सेमी अर्बनमध्ये तरी चालतो. पूर्ण अर्बनमध्ये त्याचा काय एवढा इफेक्ट होत नाही, तिथं खूप मिश्रण वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचं घडतं. या निवडणुकीवरती परिणाम करणारी जी प्रभुत्वशालीची जातीची गोष्ट घडली ती अशी की शेतकऱ्यांच्या मालाला उठाव नाही आणि शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व नव्हतं असं मी म्हणणार नाही, प्रतिनिधित्व होतं, त्याला प्रतिनिधित्वाला सत्ता शेअर केली गेली नाही, निर्णय निश्चितीमध्ये स्थान मिळालं नाही, त्याच्यामुळं तो अँटी BJP गेला. आणि तो जो अँटी BJP गेला त्याला कॅप्चर करण्याचं काम रिजनल पार्ट्यांनी केलं. जसं महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचं असेल किंवा तेलंगणामध्ये असेल किंवा कर्नाटकमध्ये लिंगायतांना विरुद्ध जाणं आणि ते कॅप्चर करण्याचा प्रयत्न असेल, हे सगळी प्रोसेस घडली ती त्यांच्या त्यांच्या हितसंबंधांवरती आणि सत्तेत पुरेसा निर्णय घ्यायला संधी न मिळण्याच्या मुद्द्यावरती. म्हणून ग्रामीण भागामध्ये बदल दिसण्याची स्पर्धेतला शक्यता आहे, परंतु जागा कोणाच्या निवडून येतील हे भविष्यकथन करणं सोपं नाही. ही गोष्ट वेगळी आहे. फक्त इथं चलबिचल झालेली आहे, इथं चर्चा झालेली आहे की प्रभुत्वशाली जाती विरोधात गेल्यात, परंतु तो किती प्रमाणात गेलेत तर स्पर्धा निर्माण होईल इतक्या गेलेत, स्पर्धेचा निकाल देतील इतक्या गेलेत का तर नाही म्हणता येईल, कारण त्यातल्या काही प्रभुत्वशाली जाती ऑलरेडी BJPकडे सुद्धा आहेत.
अच्छा
म्हणजे याचा अर्थ ग्रामीण भागामध्ये स्पर्धा जिवंत आहे आणि ती जिवंत असणारी स्पर्धा निकालाच्या दिवशीच कुठल्या बाजूला जाते हे कळेल.
सर, तुम्ही हे म्हणता याला थोडंसं अजून एक्सटेंड जर का केलं तर narendra modi आणि अमित शहा हे, आणि विशेषतः narendra modi हे भारताच्या भाजपचे आत्ताचे चेहरा आहेत. तर हे दोघंही गुजरातमधून येणं, मग त्याला प्रामुख्यानं व्यापारी राज्य, व्यापारी समाज ह्याचं एक सिम्बॉल बनणं, आणि म्हणून मग शेतकऱ्यांनी अरे हा तर व्यापाऱ्यांचा, आधी जे म्हणायचे की बनिया, ब्राह्मण बनियांचा भाजपा आहे, असं कुठंतरी परत सायकोलॉजिकली घडलंय.
मला असं वाटतं की ते महाराष्ट्राबद्दल, म्हणजे महाराष्ट्रात जास्त चर्चा होते त्यामुळं हा मुद्दा महाराष्ट्रात जास्त आहे, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर या मुद्द्याचा एवढा प्रभाव काय नाही. याचं कारण असं आहे, महाराष्ट्राच्या बाहेर आणि खुद्द महाराष्ट्रात सुद्धा आपण म्हणूयात की इथल्या लोकांचं दैनंदिन जीवन जे चालतं ते कशावर चालतं, तर व्यापार, बनिया हे लोक आणि इथले शेतकरी ह्यांच्यामध्ये संघर्ष जरी असला तरी ह्यांच्यामध्ये एक प्रकारचा एकोपा पण असतो. कारण कुठली कृषी उत्पन्न बाजारपेठ घेतली तिथं 50% तुम्हाला जैन, मारवाडी, गुजराती लोक दिसतात. आणि आणखीन एक महाराष्ट्रात म्हण आलेली आहे की जिथं बैलगाडी जात नव्हती तिथं बनिया लोक गेलेले आहेत. म्हणजे जहां न पोहोचे बैलगाडी वहा पोहोचे मारवाडी, ही म्हण ग्रामीण भागात आहे. म्हणजे तिथलं जीवन काही एक दिवसाचं नाही, हे जवळजवळ 60-70 वर्षाचं जीवन आहे की जिथं मारवाडी आहेत, बनिया आहेत आणि तिथला शेतकरी आहे आणि ते एकमेकाला देवाणघेवाण करतायत. म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की त्या दोघांबद्दलचा राग म्हणजे इथला लोकलचा राग. इथं लोकलमध्ये त्यांच्या त्यांच्यामध्ये एक एकोपा आहे आणि तो कुठल्याही बाजूला टर्न होतो लोकल कॅल्क्युलेशनमधनं. आणि लोकल कॅल्क्युलेशनमध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर जुन्या काळाचं उदाहरण सांगतो. शंकरराव बाजीराव पाटलांच्या बाजूला इंदापूरमधले शहा असायचे. आता हे कसं काय गणित जुळलं, तर ह्याचा अर्थ असा होतो की तिथलं त्यांचे म्हणून एक हितसंबंध एक होते. ॲक्च्युली या पातळीवर आता सुद्धा गणित जुळलेले आहेत, त्याच्यामुळे यांना वगळून राजकारण होतं असंही नाही. फक्त ही चर्चा जेव्हा निवडणूक लागते आणि खूप मोठं धुरळा उडतो तेव्हा माणसांचं लक्ष धुरळ्यात जातं, पण धुरळा जेव्हा बाजूला जातो तेव्हा लक्षात येतं हे दोघं एकाच ठिकाणी आहेत.
जसं तुम्ही म्हणालात की महाराष्ट्रातनं बघताना वेगळे रेफरन्सेस दिसतात, पण देशाच्या लढाईत सर्वाधिक जागा देणारा आणि विशेषतः सत्ताधारी भाजपाला बळ देणारा उत्तर भारत आहे. उत्तर आणि पश्चिम, ज्याला आपण नॉर्थ वेस्ट म्हणू, आणि विंध्याचा वरचा भाग. तर तिथं तुम्हाला काही बदल दिसत आहेत का? का राम मंदिरामुळं हिंदू वोट कन्सॉलिडेशन झालंय? काय नक्की होतंय उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात?
मला असं वाटतं की राम मंदिराचा प्रश्न हा त्याचं अतिमहत्व वाढवलेलं होतं. ram mandir किंवा रामावरची श्रद्धा हा संपूर्ण भारतामध्ये कायमस्वरूपा नित्याचा विषय आहे. म्हणजे जेव्हा ते BJPनं उठवला नसेल, संघाने उठवला नसेल, तेव्हा सुद्धा भारतातल्या लोकांना रामाबद्दल श्रद्धा होती. आणि आत्ता जरी मंदिर बांधलं गेलं असेल, ते महोत्सव झाला असेल म्हणजे उद्घाटनाचा, तरीसुद्धा त्या प्रकारची श्रद्धा ग्रामीण भागात नाही, पण रामावरती श्रद्धा आढळ आहे. म्हणजे त्यांचा राम हा त्यांच्या पद्धतीचा आहे.
हे जर नीट पाहायला गेलं तर राम हा विषयच ॲक्च्युली निवडणुकीच्या रणांगणात नव्हता, परंतु त्याच्यामुळं BJPची आणि विरोधकांची पण फसवणूक झाली. कारण पहिला टप्पा सुरू होण्याच्या आधीच विरोधकांना असं वाटलं की आता राम मंदिरामुळे निवडणूक हातातून निघून गेली आणि भाजपला वाटलं की 400 पार करून ते जिंकलीच. आणि ते जेव्हा सगळं वादळ खाली बसलं तेव्हा हे लोक उलट्या बाजूने विचार करायला लागलेत की आता काहीतरी उलटं घडतं का काय. म्हणजे हा मुद्दा माझ्या दृष्टिकोनातून ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा होता. निवडणूक इथं बदलली, त्याची गणितं वेगळी आहेत. त्याची गणितं कोणती आहेत तर मला 3 किंवा 4 राज्य महत्त्वाचे वाटतात. एक उत्तर प्रदेश, दुसरं महाराष्ट्र, तिसरं पश्चिम बंगाल आणि चौथं बिहार. या 4 राज्यांमध्ये निवडणूक बदललेली आहे आणि ती जी निवडणूक बदलली त्याची कारणं वेगळी आहेत. पहिलं उत्तर प्रदेशाचं कारण सांगतो. भाजप 19ला आणि 14ला तिकीटं कुणाला देत होती असा जर तुम्ही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे ती ओबीसीमधल्या अतिमागास ओबीसींना तिकीटं देत होती आणि अखिलेश यादव आणि मायावती कोणाला तिकीटं देत नव्हते तर ते अतिमागासांना तिकीटं देत नव्हते. म्हणजे इथं खरा मुद्दा आहे ओबीसींचा. यावेळेस अखिलेश यादवांनी तिकीट वाटप करताना यादवांचे तिकीटं कमी केलेत आणि अतिमागासांना तिकीटं दिलेत. याच्यामुळं स्पर्धेत आलंय असं चित्र दिसतंय. म्हणजे आत्ताचे जे तिथल्या सभांना प्रतिसाद मिळणं किंवा सगळ्या मीडियाने सांगणं की बा आता काहीतरी 30-35 जागांचे उलटफेर होण्याची शक्यता आहे, ती स्पर्धा क्रिएट झालेली आहे. ती होईल का नाही हा मुद्दा वेगळा आहे, कारण वोटिंगचा पॅटर्न, क्लोज येणं, क्लोजमधनं कोण जिंकणं हे अनेक मुद्दे असतात. परंतु ही स्पर्धा निर्माण झाली उत्तर प्रदेशामध्ये, त्याला अतिमागास नावाचा एक घटक जबाबदार आहे. आता मुद्दा त्याच्यानंतर उत्तर प्रदेशानंतर बिहारचा आहे. बिहारमध्ये राजकारण यादव केंद्रित होतं आणि यादवांना प्रचंड म्हणजे तिथला जो मिडल क्लास उदयाला आला तो यादवांवरती डिपेंड आलेला होता. परंतु गेल्या 10-15 वर्षात यादवांना कुठेही पेस नाही. जी पेस उपलब्ध झाली त्या पेसमधनं तेजस्वीने काही नोकऱ्या देऊन टाकल्या. त्याच्यामुळे यादवांच्या आकांक्षांचं प्रतीक आहे की जर काही पार्टी यादवांची निवडून आलीच तर आपल्या आकांक्षा काहीतरी फुलू शकतात. जसं उत्तर प्रदेशात झालेलं आहे की ठाकूर लोकांना असं वाटतं की हे मुख्यमंत्री योगी राहिले तर आपल्या आकांक्षांचं प्रतीक आहे आणि जर योगीच गेले तर आपणच ह्यातून बाहेर पडलो.
ह्याच्यामुळं प्रश्न काय क्रिएट झाला आहे की जसं उत्तर प्रदेशामध्ये ठाकूरांना कोण विश्वास देतो, म्हणजे BJPनं ठाकूरांना पूर्ण विश्वास दिला तर कदाचित BJPच्या आहेत तशा पण जागा 62पर्यंत येतील, परंतु ठाकूरांचा विश्वास कमी झाला आणि अतिमागासांचा विश्वास कमी झाला तर तो 62चा आकडा 50च्या घरात सरकू शकतो. हा एक बदलाचा उत्तर प्रदेशाचा मुद्दा आहे. तसाच तो बिहारचा पण मुद्दा आहे की जो यादवांच्या मनामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे 10-20 वर्षाचा, आणि त्याचं पहिलं प्रतिबिंब आहे म्हणजे कुणावर जर ते बुमरँग होत असेल तर ते नितीश कुमारांवरती होत आहे, ते BJPवरती होत नाही, कारण सत्तेत तातडीनं असणारा घटक नितीश कुमार होता. त्यामुळं पडल्या तर जागा किंवा फटका बसला तर तो नितीश कुमारांना बसेल, परंतु BJPला तो फटका एवढा मोठा बसू शकत नाही. परंतु ती जी मतांची टक्केवारी आहे ती जर काही प्रमाणात कमी झाली तर 5-10% जागा पुन्हा तिथं बिहारमध्ये कमी होण्याची एक शक्यता आहे. महाराष्ट्रामधला मुद्दा वेगळा होता. महाराष्ट्रामध्ये खरं तर पार्ट्या फुटल्या नसत्या तर BJP एक नंबरला गेली असती, कारण BJPला तेवढा प्रतिसाद होता. परंतु BJPचा प्रॉब्लेम महाराष्ट्रातला काय झाला, दोन पार्ट्या फुटण्यातनं पहिली पार्टी फुटली udhhav thackeray ची, तेव्हा त्यांना खरा तर अंदाज यायला पाहिजे होता की इथं काहीतरी स्वाभिमानाचा प्रश्न आहे, कारण प्रत्येक राज्य वेगळं असतं, महाराष्ट्र राज्य वेगळं आहे. महाराष्ट्रामध्ये एक आयडल विचारसरणी आहे, महाराष्ट्राचा माणूस आयडल विचार करून चालतो. नंतर दुसरं महाराष्ट्रामध्ये एक श्रद्धा आहे ठाकरे घराण्याबद्दलची, आणि ती जशी अर्बनमध्ये आहे भूमिपुत्र म्हणून, तशी रुरलमध्ये पण आहे. ह्या दोन्हींचं सूत्र एकदमच विरोधात गेलंय ते BJPच्या. शिंदेच्या विरोधात जायचं होतं ते शिंदेच्या विरोधात न जाता ते गेलं BJPच्या विरोधात. हा एक प्रश्न निर्माण झाला. परंतु महाराष्ट्राची BJP इतकी सज्ञान म्हणा, चाणाक्ष, चतुर, तिनं आपली स्पर्धा उद्धव ठाकरेंबरोबर होऊच दिली नाही. त्यांची स्पर्धा झाल्या शिंदेशी, म्हणजे udhhav thackeray विरुद्ध शिंदे, आणि काँग्रेसची स्पर्धा झाल्या BJP बरोबर. त्यामुळं पुन्हा जागा कोणाच्या कमी होत आहेत तर उद्धव ठाकरेच्या जागा ज्या NDAच्या होत्या त्या कमी होत आहेत आणि त्या उद्धव ठाकरेंकडे जात आहेत, पण BJPच्या फार कमी होत आहेत असं चित्र नाही. म्हणजे साधारणपणे त्यांना तेव्हा ज्यादा जागा असतील तर त्यातल्या 10-15 जागा कमी होतील, परंतु इथं एक मोठा बदल घडलेला तुम्हाला दिसतोय. याच्यानंतर पश्चिम बंगालचा एक मुद्दा आहे, आणि पश्चिम बंगालमध्ये साधारणपणे त्यांना चांगल्या जागा होत्या, म्हणजे इतक्या काय वाईट नव्हत्या. 20च्या घरातल्या जागा म्हणजे अगदी म्हणजे तिथले लोकल पार्टी, कम्युनिस्ट, काँग्रेस यांना क्रॉस करून पुढे गेलेली BJP होती. परंतु या बाऱ्याने एक 4-5 जागा तिथेही कमी होताना दिसत आहेत. म्हणजे एकूण ह्या 4 राज्यांमध्ये जो बदल झालाय त्याच्यावरती आधारित भारताचं गणित भाजपला मोठा फटका बसतंय असं मानलं जातंय. परंतु ही राज्य वगळता अन्यत्र राज्यांमध्ये भाजपला मोठा फटका बसत नाही. 2 जागा कमी होणं, 4 जागा कमी होणं म्हणजे मोठा फटका नाही. म्हणजे राजस्थानमध्ये 4 जागा जरी कमी झाल्या तर एवढी मोठी गोष्ट नाही. गुजरातमध्ये एक दुसरी गेली तरी एवढी मोठी गोष्ट नाही, कारण 10 वर्षामध्ये पैकीच्या पैकी जागा मिळाल्यावर परत रिझल्ट तसाच यावा अशा अपेक्षा करणं कधी पण रॉंग ठरू शकतं. या मुद्द्यावरती आधारित माझं असं म्हणणं आहे की ही 4 राज्यच काय ते ठरवतील. परंतु या 4 राज्यात कमीत कमी 30 आणि जास्तीत जास्त 50 जागा हे इंडिया आघाडीकडे मी म्हणत नाही, काँग्रेसकडे सरकल्या तर पूर्ण भारतातच उलथापालथ होईल. कारण त्या लढत कुणाशी आहे तर भाजपची लढत काँग्रेसची आहे. म्हणजे काँग्रेसच्या जागा येणं म्हणजे कुणाच्या जागा कमी होणं तर भाजपच्याच कमी होणं. याच्यामुळं जर ही स्पर्धा टिकली आणि त्यातून काय आउटपुट बाहेर निघाला तर तो किती प्रमाणात निघतो हे बघावं लागेल. 30चा जरी कमीत कमी निघाला, म्हणजे आजची 52ची काँग्रेस ही जर का 30ने वर चढली तरी सुद्धा ती मोठी उलाढाल असण्याची एक शक्यता आहे.
हे तर सगळ्यांनाच मान्य आहे की, आणि तुम्ही ते अत्यंत सविस्तरपणे सांगितलं की कशा पद्धतीनं भाजपला फटका बसू शकतो. भाजपचे नेते असं सांगतात खाजगीमध्ये की हे त्यांनाही मान्य आहे कमी अधिक प्रमाण, आणि त्याची भरपाई ते दक्षिणेतून करतात, जिथं त्यांना काही तसं शून्य म्हणजे जे काही मिळेल ते बोनस आहे. विशेषतः तमिळनाडू, आंध्र प्रदेशातली आघाडी, थोडंसं केरळमध्ये होणारं वातावरण, तर पूर्ण जरी नाही तरी ह्या चार राज्यातलं डॅमेज काही अंशी कंट्रोल करायचं आणि टोटल नंबर वाढवायची ताकद दक्षिणेतल्या भाजपत आहे का? तुमचा अभ्यास काय सांगतो?
मला असं वाटतं की दक्षिणेमध्ये त्यांना याच्या आधी कधी जागा नीट मिळालेल्या नव्हत्या. जो होता तो कर्नाटक होता आणि कर्नाटकामध्ये मिळाल्या त्या खूपच मिळालेल्या होत्या. परंतु कर्नाटकमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या, म्हणजे बँगलोर आणि बँगलोरच्या आजूबाजूचा प्रदेश, त्या ठिकाणी वक्कलिगा खूप लोक आहेत आणि त्यांनी देवेगौडांबरोबर आघाडी करण्यामुळे आणि मुळात विधानसभेमध्ये त्यांना बँगलोर सिटीतलं तुम्ही मतदान पाहिलं आणि बँगलोर सिटीमध्ये जागा निवडून आलेल्या, तर ती स्पर्धा त्यांनी टिकवून ठेवलेली आहे. म्हणजे पहिल्या टप्प्यातल्या मतदान झालं त्यात त्यांची आघाडी असण्याची शक्यता आहे. आता दुसऱ्या टप्प्यात जे मतदान झालं ती सगळी एकतर हैदराबाद किंवा मुंबई कर्नाटक किंवा मध्य कर्नाटक किंवा लिंगायत बेल्टमध्ये निवडणूक झाली.
तिथं मात्र जागा कमी होण्याच्या शक्यता आहेत आणि त्या जागा कमी होण्याचं प्रमाण 5 ते 10च्या दरम्यानचं आहे. याच्यामुळं इथं भाजप स्वतःची भरपाई करू शकत नाही कर्नाटकमध्ये, परंतु त्यांनी बँगलोर केंद्रित कर्नाटकमध्ये स्वतःला बेस हलू दिला नाही, हे नीट लक्षात घेतलं पाहिजे. आता राहिला दुसरा मुद्दा की ज्या पद्धतीनं त्यांना तेलंगणामध्ये यश मिळलं होतं काँग्रेसला, आता ते यश टिकवता येईल का, हा एक मुद्दा होईल. हे आत्ताच्या निवडणुकीत काय यश टिकवता येईल का नाही मला वाटत नाही. तर त्याचं एक कारण असं आहे की जिथं रिजनल पार्टी होती ते वोटिंग सगळं BJPकडे टर्न होतंय. अशा वेळी काँग्रेस आणि BJP ह्यांच्यातच मुख्य स्पर्धा राहिलेली आहे. मग तिथं जर निम्म्या निम्म्या जागा झाल्या तरीसुद्धा गेल्या बारीनं 4च भाजपला होत्या, त्यामुळे त्यांचं तिथं नुकसान होत नाही. एखादी जागा वाढली तरी फायदाच आहे. त्याच्यानंतर तुम्ही आंध्रामध्ये गेला तर आंध्रामध्ये त्यांचं सोशल कोहलिशन ज्याला म्हणतात, म्हणजे जातींचं, ते अत्यंत उत्तम झालेलं आहे. म्हणजे सगळ्या भारतामध्ये जर तुम्ही नीट बघायला गेला तर सर्वात चांगली सामाजिक युती ज्याला म्हणतात भाजपची, ती आंध्र प्रदेशातली आहे. आणि त्याच्यामुळं आंध्र प्रदेशामध्ये चंद्राबाबू नायडू, तिथल्या असणाऱ्या छोट्या जाती, एकदम छोट्या छोट्या जाती आहेत, अधिक भाजप, यामुळे भाजपला एकदम जम्पिंगला धावणं सुद्धा शक्यता आहे. म्हणजे जिथं भरपाई म्हटलं जातं तो खरा आंध्रच आहे. त्याच्यानंतर तुम्ही तामिळनाडूत म्हणला तर तामिळनाडूत खूप वेळा पंतप्रधान गेलेत आणि तामिळनाडूमध्ये त्यांनी प्रयत्नही केला आहे, परंतु तामिळनाडूचं इतकं भरपाई होऊ शकत नाही की जी आंध्रामध्ये होते ते. फार झालं तर एक दुसऱ्या जागेचं काहीतरी होण्याची शक्यता आहे. तोच मुद्दा केरळचा आहे की केरळमध्ये सुद्धा वोटिंगचं पर्सेंटेजमुळं, आता हा मी असा मुद्दा म्हणतोय, ह्याचं उदाहरण मी तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने समजून सांगतो. आताची ही फेज जी शिल्लक आत्ता एवढ्यात झाली 49 जागेंची, त्याच्यामध्ये सगळ्या जागांवरती मिळून भाजपला किती टक्के मतं होती तर ती 40% होती, आणि विरोधकांना किती मतं होती तर फक्त 12% होती. म्हणजे 12% मतावरून 40% मतावर जायचं असेल तर किती अंतर तोडायचं आहे. हाच मुद्दा केरळचा आहे, हाच मुद्दा तामिळनाडूचा आहे की तिथल्या रिजनल पार्टीला, काँग्रेसला आणि कम्युनिस्टांना अशी हाय लेवलची मतं होती, ती तोडून भाजपला पुढं जायचं आहे. म्हणजे भाजपला वोटिंगमध्ये फायदा ठरू शकतो, परंतु जागांमध्ये फायदा होईल असं गणित नाही. आणि जिथं उत्तर भारत आपण म्हणतोय की इतकं मोठं बदल घडतायत, त्या उत्तर भारतामध्ये किंवा हिंदी बेल्टमध्ये किंवा काऊ बेल्टमध्ये 40% वोटिंग क्रॉस करायचंय 12%पासून, तर हे कसं करणार क्रॉस?
हे केवळ मी जरी म्हणत असलो अतिमागासांमधनं काय त्यांना येईल, काही त्यांनी लोकल उमेदवार दिलेत म्हणजे राज्यघटना बदलणार म्हणून काही दलित लोक बदलणार आहेत, परंतु ते वोटिंग साधारणपणे 15 ते 40 किती मोठं झालं तुम्ही कल्पना करा. एवढं वोटिंगमध्ये ट्रान्सफर घडवून आणणं म्हणजे एक क्रांतिकारी घटना ठरते. एवढी क्रांतीच्या शक्यता जर निर्माण झाल्या तर ते ॲक्च्युली निवडणूक narendra modi व्हर्सेस इतर पार्ट्या नाहीच, तर ती जनता विरोधी narendra modi किंवा BJP आहे अशी म्हणावं लागेल. आणि लोकविरोधी आहे, परंतु ती काही मतदारसंघात आहे, सगळ्याच मतदारसंघात नाही. त्याच्यामुळं दक्षिणेचं तुम्ही म्हणताय सूत्र, त्या सूत्रामध्ये त्यांच्या बाजूला आंध्र आहे, त्यांच्या बाजूला काही प्रमाणामध्ये तेलंगणात चान्स आहे, परंतु खाली तामिळनाडू, केरळ इथं मात्र तितकीशी शक्यता मला दिसत नाही. मुस्लिम वोटिंगबद्दल आजपर्यंत लोकांचं गृहीतक चुकीचं होतं. मुस्लिम वोटर्स फार वोटिंग करत कधीच नव्हती इंडियामध्ये. त्यांचं वोटिंग कसं असायचं, दुपारून निघायचे, जमलं तर करायचे, त्यांनी बुरखा घातलेला असायचा किंवा दाढी राखलेली असायची, झब्बा घातलेला असायचा, म्हणून लोक म्हणायचे की मुस्लिम वोटर एक गट्टा आले आणि मतदान केलं. परंतु मुस्लिमांचं वोट बँक नावाची वोट बँक फार काय इंडियात साकारली नव्हती. ती वेगवेगळ्या पार्ट्यात विभागून जायची, कधी रिजनलला जायची, कधी काँग्रेसकडे जायची, तर कधी कम्युनिस्टांकडे जायची. परंतु ही पहिली निवडणूक आहे इंडियातली की ज्याच्याकडे कोणच लक्ष देत नाही, की या निवडणुकीमध्ये मुस्लिम सकाळी 7ला वोटिंग बूथवरती आलते.